गाडगेनगर डीबी पोलीस तेरा जुलैच्या रात्री गाडगेनगर परिसरात पेट्रोलिंग करीत असताना एक विधी संघर्षित बालक पलाश लाईनमधून पळून जाताना दिसताच त्याचा पाठलाग केला. त्याच्यावर संशय आल्याने ताब्यात घेतले. त्याच्याजवळ असलेल्या मोबाईलमध्ये फोटो पाहिले असता प्रकार वेगळाच समोर आला आहे. गाडगेनगर डीबी पथकाच्या सतर्कतेने अनेक दिवसांपूर्वी amravati शहरात करण्यात आलेला खून खुनाचा गुन्हा उघडकीस आलेला आहे. त्याला विचारणा केली असता त्याच्यासह अन्य तीन मित्रांनी पुणे येथे राहणाऱ्या ओळखीच्या युवकाची हत्या केल्याची कबुली दिली आहे. पुणे येथून घरकुल परिसरात भाड्याने राहणाऱ्या रिजवान नावाच्या मुलाची हत्या केल्याचं सांगितलंय. डीबी पोलीस भारत वानखडे व पथकाने त्याला विचारणा केली असता विधी संघर्षित बालक व तीन साथीदाराने S R P F camp मागे असलेल्या सूक्ष्म तरंग पुनर्वसन केंद्रामागील मृतदेह फेकल्याचं त्यांनी सांगितले. रिजवान नावाच्या मुलाची हत्या करून टाकीत फेकण्यात आले अशी कबुली दिली आहे. यावर गाडगेनगर पोलिसांनी विधी संघर्षित बालकाला फ्रेजरपुरा पोलिसांच्या पुढील चौकशीला ताब्यात दिले. सोमवारी सकाळी फ्रेजरपुरा पोलीस निरीक्षक रोशन सिरसाट यांच्या नेतृत्वात पोलिसांनी टेकडी गाठून घटनास्थळाची पाहणी केली आहे. घटनास्थळी डॉग स्क्वॉड फॉरेन्सिक पथक दाखल होऊन पंचनामा करण्यात आला. पुणे येथील मृतक रिजवानला आपसीवादाच्या कारणावरून लोखंडी रॉड व पाईपने डोक्यावर वार करून हत्या करण्यात आल्याची माहिती पोलिसांनी स्पष्ट केली आहे. तर पुढील तपास फ्रेजरपुरा पोलीस करीत आहे.
गाडगेनगरमध्ये गाडगेनगर पोलीस स्टेशनचे जे अधिकारी आणि डी बीचे पथक आहेत ते काल रात्री पेट्रोलिंग करत असताना ते अँटी चेन स्नॅचिंग आणि विविध याच्या सा याच्यात शोध घेत होते. त्यावेळी त्यांना काही संशयित तरुण हे पळत पळून जाताना दिसले. त्यांना थांबवून त्यांचा ज्यावेळी त्यांच्याकडे चौकशी केली तर त्यावेळी त्याच्यामध्ये विधिसंघर्षित बालक होता आणि त्याच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी सांगितलं की काही दिवसांपूर्वी आमचा नशा करत असताना चोरीच्या पैशावरून आपल्या इथे जे टेकडी आहे या टेकडीच्या तिथे त्यांनी त्यांचाच एक मित्र रिजवान नावाचा त्याचा डोक्यावर मारून त्याचा लोखंडी पाईप आणि रॉडने मारलेला आहे आणि मारून त्याचा खून केलेला आहे. आणि ती बॉडी जी आहे त्याची मयताचा मृतदेह त्यांनी त्या टेकडीवरच्या जी एक जुनी वास्तू आहे त्याच्या टँक टँकमध्ये म्हणजे पाण्याची टाकी किंवा अशी जी टाकी आहे त्याच्यामध्ये फेकून दिलेला आहे. या घटनेवरून फ्रेझरपुरा पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि सर्व जे आरोपी आहेत एकूण त्या सर्व आरोपितांचा एक विधिसंघर्षित बालक ताब्यात असून इतर आरोपितांचा शोध घेण्याचं काम सुरू आहे. कारण अजून संपूर्ण समोर यायचं आहे, कारण या घटनेबाबत आत्ताच एफ आय आर दाखल करून तपास सुरू केलेला आहे. परंतु त्यांच्यामध्ये काही चोरीचे पैशाच्या वाटपावरून वाद झाला होता आणि नशा करत असताना त्यांनी मारामारी केली आणि त्याचा murder किंवा खून त्यांनी केलेला आहे.
लोकनायक न्यूज.